आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पते. हर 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 हर. धन्यवाद. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, अरे ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला चीनला एकशे पन्नास वर्ष लागली, मात्र महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. पण चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो. अरे मग हे काय आहे? नुसता अभिमान नाही, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे की मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांची सेवा करण्यासाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक Shivba. Maratha one man show. एकच राजे शिवराय माझे, एकच राजे शिवराय माझे.
सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर खरंच अख्ख्या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. अरे बांध कर पगड़ी जब छत्रपती शिवाजी महाराज तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. ज्याला स्वतःच्या मनगटावरती विश्वास असतो त्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेले, निधड्या छातीनी अख्खा हिंदुस्तान हलवून गेले, वाघनखाली अफजल खानाचा कोथळा काढून गेले, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो मुघलांना नडून गेले. पण स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरे केले असे मर्द मराठे माझे शिवाजी राजे होऊन गेले. सागराचे पाणी कधी आटणार नाही तर माऊलीची माय कधी तुटणार नाही. अरे सागराचे पाणी कधी आटणार नाही तर माऊलीची माय कधी तुटणार नाही. असा एकच जन्म काय, असे हजार जन्म जरी झाले तरी नाची उऱ्यांचा कधी सुटणार नाही, तरी नाची उऱ्यांचा कधी सुटणार नाही. काही लोक म्हणतात छत्रपती शिवाजी राजे काय देव आहेत का? अरे पण माझे राजे देव जरी नसते तरी आज मंदिरात जे देव आहेत ते माझ्या राजांमुळेच, आणि म्हणून त्यांचं गुणगान व्हायलाच पाहिजे. श्वासात रोखुनी वादळ डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ डोळ्यात रोखली आग, देव आमुचा शिव छत्रपती एकटा हिंदू वाघ, देव आमुचा शिव छत्रपती एकटा हिंदू वाघ. कविराज भूषण यांनी रचलेलं ब्रज भाषेतील काव्य सादर करीत आहे आणि काही नवीन काव्यरचना देखील जोडत आहे. इंद्रजीवी जंब पर बाण वसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राजे, कौन बारी बाह पर संपुरती नाह पर जो सहस्र बाह पर राम तुझे राजे.
उदरात माऊली रैते सरसावली गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा गलदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा. संतांस रक्षितो शत्रुनी कंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवरूपतो. भावा ध्रुवदंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कर्ण जीवी कंस पर त्योमलिच्छ पंच पर से शिवराज. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.